नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024, पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका, विषय आहे चालू घडामोडी. नोव्हेंबर 2024मध्ये जे काही चालू घडामोडी आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कव्हर केले आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालीलपैकी कोणी नुकतेच भारताचे नवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे? खालीलपैकी नुकतेच भारताचे नवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संजीव खन्ना यांनी भारताचे नवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, संजीव खन्ना यांना भारताचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे? संजीव खन्ना यांनी भारताचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 51वे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, जपान देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा कुणाची निवड झालेली आहे? जपान देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा कुणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे शिगेरू इशिबा यांची जपानच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव 2024चे आयोजन कोठे करण्यात आले होते? आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव 2024चे आयोजन कोठे करण्यात आले होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सवचे 2024चे आयोजन म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, 2024मध्ये कितवी आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषद अझरबैजान देशात होणार आहे? 2024 मध्ये कितवी आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषद अझरबैजान या देशामध्ये होणार आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 29वी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, जागतिक निमोनिया दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक निमोनिया दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 12 नोव्हेंबर या दिवशी जागतिक निमोनिया दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, 55वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? 55वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गोवा या राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, कोणत्या राज्याने पद्म पुरस्कार विजेत्यांना महिन्याला 30,000 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे? कोणत्या राज्याने पद्म पुरस्कार विजेत्यांना महिन्याला 30,000 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ओडिशा या राज्याने पद्म पुरस्कार विजेत्यांना 30,000 रुपये देण्याची महिन्याला घोषणा केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, भारताचे 51वे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांना किती महिन्याचा कार्यकाळ मिळणार आहे? भारताचे 51वे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांना किती महिन्याचा कार्यकाळ मिळणार आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 6 महिन्याचा कार्यकाळ मिळणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, IBSF म्हणजे वर्ल्ड बिल्डर्स चॅम्पियनशिप 2024चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? IBSF world builders championship 2024चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पंकज अडवाणी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, 66वा अखिल भारतीय कालिदास समारोहाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे आयोजन कोठे करण्यात आले होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मध्य प्रदेश या ठिकाणी 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये आयोजित 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? मध्य प्रदेशमध्ये आयोजित 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मॉरिशस देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? मॉरिशस देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नवीन राम गुलाम यांची मॉरिशस देशाच्या पंतप्रधानपदी एकदा निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, सध्या चर्चेत असलेले श्री स्वामीनारायण मंदिर कोणत्या राज्यात आहे? सध्या चर्चेत असलेले श्री स्वामीनारायण मंदिर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गुजरात राज्यामध्ये श्री स्वामीनारायण हे मंदिर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, थायलंडच्या देशाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणत्या भारतीय अभिनेत्याची निवड झालेली आहे? थायलंड देशाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणत्या भारतीय अभिनेत्याची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सोनू सूद हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, कोणत्या राज्यात अंतराळ शिक्षण प्रयोगशाळेची स्थापना करण्यात आली आहे? कोणत्या राज्यात अंतराळ शिक्षण प्रयोगशाळेची स्थापना करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अरुणाचल प्रदेश या ठिकाणी अंतराळ शिक्षण प्रयोगशाळेची स्थापना करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, राष्ट्रीय बाल दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय बाल दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 14 नोव्हेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय बाल दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालेला आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार हा जाहीर झालेला आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे डोमिनिका. काय? डोमिनिका या देशाचा सर्वोच्च म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, जनजाती गौरव दिन साजरा करण्यात येतो. जनजाती गौरव दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 15 नोव्हेंबर या दिवशी जनजाती गौरव दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, स्वातंत्र्य सैनिक आणि आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांची जयंती यावर्षी जयंती कितवी साजरी करण्यात येत आहे? स्वातंत्र्य सैनिक आणि आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांची यावर्षी कितवी जयंती साजरी करण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 155वी हे आपलं योग्य आन्सर, सॉरी, ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 150वी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, केंद्रीय गृहमंत्र्यांनी कोणत्या केंद्रीय सुरक्षा बलाच्या पहिल्या महिला बटालियनला मंजुरी दिलेली आहे? केंद्रीय गृहमंत्र्यांनी कोणत्या केंद्रीय सुरक्षा बलाच्या पहिल्या महिला बटालियनला मंजुरी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे CISF ला मंजुरी दिलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, भारताचे परराष्ट्र सचिव खालपैकी कोण आहेत? भारताचे परराष्ट्र सचिव खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विक्रम मिस्री हे काय तर भारताचे परराष्ट्र सचिव आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, उद्योगपती रतन टाटा यांच्या वयाच्या किती वर्षी निधन झालेले आहे? उद्योगपती रतन टाटा यांचे वयाच्या किती वर्षी निधन झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 86 या वर्षी निधन झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, 2024चा पुण्यभूषण पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? 2024चा पुण्यभूषण पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे डॉक्टर विजय भटकर यांना 2024चा पुण्यभूषण पुरस्कार हा मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी कोणती योजना जाहीर केलेली आहे? केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी कोणती योजना ही जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डिजिटल कृषी मिशन. हे काय योजना केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी योजना ही जाहीर केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताने सुमित अंतिलने कोणते पदक हे जिंकलेले आहे? पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताचे सुमित अंतिलने कोणते पदक हे जिंकलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुवर्ण पदक हे सुनील अंतिलने जिंकलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा पहिला पुण्यभूषण पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? महाराष्ट्र शासनाचा पहिला पुण्यभूषण पुरस्कार, सॉरी, वनभूषण पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे चैत्राम पवार यांना वनभूषण पुरस्कार हा मिळालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कोठूनपर्यंत सुरू झालेली आहे? देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कुठूनपर्यंत ही सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अयोध्या ते दरभंगा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, खालपैकी कोणता दिवस राष्ट्रीय कर्क जनजागृती दिवस म्हणून साजरा केला जातो? खालपैकी कोणता दिवस राष्ट्रीय कर्करोग जनजागृती दिवस म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 7 नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय कर्करोग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 आहे मित्रांनो, महिला आशिया चॅम्पियनशिप ट्रॉफी ही हॉकी कुठे सुरू आहे? महिला आशिया चॅम्पियन्स ट्रॉफी ही कुठे सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बिहार या ठिकाणी चॅम्पियनशिप सुरू झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.